माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज कृष्णाष्टमी, कृष्णाचे गाणे गवळण. कोण्या नंदाचं आलं लेकरू, कोण्या नंदाचं आलं लेकरू, बसलंय महालात आणि खुदू खुदू हसतय गालात. बसलंय महालात आणि खुदू खुदू हसतय गालात. कोण्या नंदाचं आलं लेकरू, कोण्या नंदाचं आलं लेकरू, बसलंय महालात आणि खुदू खुदू हसतय गालात. बसतय महालात आणि खुदू खुदू हसतय गालात. दे रे कृष्णा तुझा रे चेंडू, दे रे कृष्णा तुझा रे चेंडू, नको माझ्याशी तू भांडू, नको माझ्याशी तू भांडू. सासू माझी रागात, सासू माझी रागात, खुदू खुदू हसतय गालात, खुदू खुदू हसतय गालात. कोण्या नंदाचं आलं लेकरू, कोण्या नंदाचं आलं लेकरू, बसलंय महालात आणि खुदू खुदू हसतय गालात. बसलंय महालात आणि खुदू खुदू हसतय गालात. दे रे कृष्णा तुझी बासरी, दे रे कृष्णा तुझी बासरी, जाऊ दे रे मला सासरी, जाऊ दे रे मला सासरी. नणंद माझी रागात, नणंद माझी रागात आणि खुदू खुदू हसतय गालात. नणंद माझी रागात आणि खुदू खुदू हसतय गालात, खुदू खुदू हसतय गालात. कोण्या नंदाचं आलं बाई लेकरू, कोण्या नंदाचं आलं लेकरू, बसलंय महालात आणि खुदू खुदू हसतय गालात. दे रे कृष्णा तुझा पावा, दे रे कृष्णा तुझा पावा, जाऊ दे रे तू माझ्या गावा, जाऊ दे रे तू माझ्या गावा. अडू नको रुस रुसपात, अडू नको रुसवात, खुदू खुदू हसतय गालात. अडू नको रुसवात, खुदू खुदू हसतय गालात. कोण्या गावाचं आलं लेकरू, कोण्या नंदाचं आलं लेकरू, बसलंय महालात आणि खुदू खुदू हसतय गालात. बसलंय महालात आणि खुदू खुदू हसतय गालात. दे रे कृष्णा तुझी घोंगडी, दे रे कृष्णा तुझी घोंगडी, जाऊ दे रे मला माहेरी, जाऊ दे रे माहेरी. पती माझ्या रागात, पती माझ्या रागात आणि खुदू खुदू हसतय गालात. पती माझ्या रागात आणि खुदू खुदू हसतय गालात.
कुण्या नंदाचं आलं लेकरू, कुण्या नंदाचं आलं लेकरू, बसलंय मालात नि खुदू खुदू हसतंय गालात. बसतंय मालात नि खुदू खुदू हसतंय गालात. यशोदेला कंटाळा आला, यशोदेला कंटाळा आला, रई दोर घेऊन गेला, रई दोर घेऊन गेला. लोणीवरच मुखात, लोणीवरच मुखात नि खुदू खुदू हसतंय गालात. लोणी सर्व मुखात नि खुदू खुदू हसतंय गालात, खुदू खुदू हसतंय गालात. कुण्या नंदाचं आलं लेकरू, कुण्या नंदाचं आलं लेकरू, बसलंय मालात नि खुदू खुदू हसतंय गालात. बसलंय मालात नि खुदू खुदू हसतंय गालात, खुदू खुदू हसतंय गालात. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमः.